Sawantwadi तालुक्यातील Sateli देऊळवाडी येथील बस स्टॉप जवळ एस टी बस आणि आयशर टेम्पोमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील काही प्रवासी जखमी झाले. त्यांना उपचारासाठी मळेवाड प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी पावणे दहाच्या सुमारास वेंगुर्ले येथून पणजी वास्को येथे जाणारी एस टी बस आणि चिरे वाहतूक करणारा आयशर टेम्पो Sateli देऊळवाडी येथील वळणावर समोरासमोर धडकले. या अपघातात दोन्ही वाहनांचे दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केले. त्यांनी जखमी प्रवाशांना गाडीतून बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यास मदत केली. घटनेची माहिती मिळताच सातार्डा पोलीस ठाण्याचे सहाय्यक उपनिरीक्षक श्रीरंग ताकेकर, सुभाष नाईक, कॉन्स्टेबल राहुल बर्गे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि अधिक तपास सुरू केला आहे. या अपघाताच्या पार्श्वभूमीवर स्थानिक ग्रामस्थांनी रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या झुडपांकडे लक्ष वेधले आहे. झाडे वाढल्याने वाहन चालकांना समोरून येणारी वाहने दिसत नाहीत, त्यामुळे या अपघातांचे प्रमाण वाढले आहे. बांधकाम विभागाने यावर तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.